ललित पाटील आणि कृष्णा हडाळ चव्वेचाळीस नंबर चालू करा.
अण्णा गायकवाड वस्ताद आपणाला विनंती कुस्ती थोड्या थांबवा. अण्णा गायकवाड कुस्ती लावू नका. जाहिराती व्यतिरिक्त दुसरी कुस्ती कृपया कोणी लावू नका. या ठिकाणी आपणाला नम्र निवेदन आहे. तेहतीस नंबरचे पुकार केलेली कुस्ती महेश फुलमाळे आणि संग्राम सैके चलात मैदानात या. महेश
पैलवान बाबासाहेब मडके यांच्याकडून तिन्ही निवेदकांसाठी शंभर शंभर रुपये प्रत्येकी बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद बाबासाहेब असतात हो.
हो. बाबासाहेब मडके यांच्याकडून तिघांसाठी सुद्धा तीनशे रुपयांचं बक्षीस.
आणि इकडं कुस्ती संपलेली आहे.
मी आपला मनापासून आभारी आहे.
आणि माझ्यासाठी
ललित पाटील कोकमठाणचा विश्व.
डबल डबल वारकरी केसरी किताबाचे मानकरी रावसाहेब शिंदे यांच्याकडून सुद्धा तिघांसाठी तीनशे रुपयांचं बक्षीस. मी आपला मनापासून आभारी आहे. या जगामध्ये श्री
ललित पाटील विजय झाला तिकडं जंगली महाराज आश्रमचा.
माणूस धनाने नाही माणूस मनाने श्रीमंत असला पाहिजे. या जगात श्रीमंतीची व्याख्या आतापर्यंत कुणाला करता आली नाही.
रोहन
विजय महेश फुलमाळे.
तात्यासाहेब भगत यांच्याकडून तीनही निवेदकांना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ललित पाटीलला संजूभाऊ खेतमाळीस यांचे दोनशे रुपये कुस्ती लागते. साहिल वाळ सार्थक वाळूज हातवरकर पारनेरचा युवराज पठार यांचा भट्टा आणि साहिल वाकारे हिंगणीचा एक खट्टा आणि काटा कुस्ती लागते इकडं.
नितीन भैया यांच्याकडून महेश फुलमाळे यांना शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रोहन कांडेकर किरण राणे. रोहन कांडेकर किरण राणे पहिला पुकार. अनिकेत बोत्रे प्रज्वल शेळके पहिला पुकार. वैभव क्षीरसागर दत्ता फाटे दुसरा पुकार.
हॅलो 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 हॅलो.
पुढच्या कुस्त्या यश मदने विरुद्ध संस्कार यलवर दत्ता शिंदे विरुद्ध ओम गावडे जोएब शेख विरुद्ध चैतन्य शेळके आदित्य जाधव विरुद्ध अमोल लकडे गिरीश शिंदे विरुद्ध राजवर्धन कातरे पृथ्वीराज बोडके विरुद्ध साई नलवडे महेश फुलमाळे विरुद्ध संग्राम शेळके जीवन घोडके विरुद्ध अंकित धुळगण मयूर तांबे विरुद्ध सिद्धांत लांडे संग्राम राऊत विरुद्ध साई रेपाळे. तीस नंबर पर्यंत सर्व पैलवान तयार राहा. माझा आवाज खालच्या चौकापर्यंत गेला असेल. नोंद घ्या. कुणी म्हणू नका माझं नाव पुकारलं नाही.
नाव घेतल्याने कुणी मोठं होत नाही. पैलवानाचं नाव घेतलं की पैलवान कपडे तोडून येऊ का कपडे फाडून येऊ?
हो चालतो शौर्य मदने विजय झाला तिकडे सालतोडावरती.
असं झालं पाहिजे.
हो हलगेवाले हो हो हो.
निलेश मदने यांचा चिरंजीव मदने पैलवान विजय झाला शौर्य विजय झाला. टाळ्या करा एकदा टाळ्या.
आमदार बबनदादा पाचपुते यांच्याकडून शौर्य मदनेसाठी शंभर रुपये माझ्याकडून घेऊन जा.
चालतो मारायला महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी अमोल बुचडे. सालतू मारावं तर अमोल बुचडे.